आणि आज आहे पहा बाप्पाच्या आगमनाचा दुसरा दिवस. सकाळी आरतीची तयारी चालू आहे. काल हार नाही मिळाला मोठा, आज बघा किती छान दिसतो. आणि मुलांना कळायला लागलं की सगळं मुलांच्या आवडीप्रमाणे घ्यावं लागतं. त्याचप्रमाणे आमच्या दीदीच्या आवडीची गणपती बाप्पाची मूर्ती आहे. घरातील प्रत्येकजण बाप्पाची सेवा करत असतो दहा दिवस. खूप आनंदाचा आणि मोठा सण आहे हा गणपती बाप्पाचा.
याचा नाही एवढा चांगला
हाय की याचा?
नाही. चंदन धूप हेमचा हेमचा पाहिजे. ही ही कशी हेमची उदबत्ती आहे.
हम्म.
हेमची उदबत्ती ही ते ते हेमचा चंदन असतो. हे हेमचा मिळालाच नाही, संपली सगळी.
आणि पहा बाप्पाची छान प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर मस्त अशी केलेली ही सुंदर अशी आरास फुलांची. आणि हे सगळं मुलांनीच केलंय बरं का. मुलांना कळायला लागलं की सगळं कसं मुलांच्या आवडीप्रमाणे असतं, तर त्याचप्रमाणे माझ्या मुलांनी केलेलं आहे छान असं डेकोरेशन. आणि किती सुरेख दिसतंय पहा. आनंदाला घरात उधाण येतं बाप्पा घरी आल्यानंतर. माझा मुलगा आरती करतो इथे.
कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे कामना पूर्ती जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटता आहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन.
आणि आम्ही आता आलोय वीरकडे. आज आहे वीराचा बर्थडे. वीरा, कितवा बर्थडे तुझा?
आता इलेव्हन्थ.
इलेव्हन्थ का टेन्थ? आणि आज इथं छान असा बाप्पा पाहू शकता.
सहावा बड्डे. पसारा नको घेऊ.
वीराचा पण गणपती बाप्पा इथे. आणि केक वीराच्या आवडीचा ट्रफल ना, चॉकलेट ट्रफल.
तू आता तसंच पोर.
देवांश बसलाय. आणि ही सोहम दादाने आणलेली आहे वीरासाठी कॅडबरी, हो की नाही? Thank you म्हण त्याला.
Thank you Soham दादा.
हा. आणि इथं देवांश बसलाय, बर्थडेसाठी आलाय तो. चला आता माऊ ऑप्शन करणार आहे पहिलं वीराचं, हो की नाही?
हो.
चला आता सायली औक्षण करते वीराचं.
मला पण व्हिडिओ देशील ना?
आणि हा वीराला आणलेला नवीन ड्रेस मस्त ब्लॅक कलर ट्रेंडमध्ये आहे सध्या.
ब्लॅक. हम्म.
टिक्का तर एकदम भारी लागलाय.
इकडे बघ.
वरती बघ बाबू. छान.
हम्म.
कटिंग करून घेऊया.
धर ना. हे ना.
केक कटिंग करूया.
हे
आता वीरा केक कटिंग करणार आहे.
या साईडने करते म्हणजे इकडं पाठ नाही होणार गणपतीला.
हा बाप्पाकडे ये हिप हिप रे. चला ए केक कटिंग
हम्म, काय त्याचं दोन मिनिटाचं पुस्तक.
घे रे वीरा, चल घे केक कापायला.
दोन मिनिटं पण नाही.
हम्म
ए ये की देवांशी ते.
हम्म. Happy birthday to you, happy birthday to you dear Veera, happy birthday to you. May a God bless you, may a God bless you. Happy birthday dear Veera, happy birthday to you.
आता याचा अख्खा बाईट ह्यालाच.
हो ना, चॉकलेट.
हम्म.
हम्म.
अरे थोडं थोडं खा. ए थोडं थोडं दे ग.
तसं नाही, हातात देते त्याच्या. धर तू घे.
हा दे ना, दे. तूच भरव त्याला,
चॉकलेट राहू दे नाही तर
दे त्याच्या हातात.
तुला व्हिडिओ येईन म्हणून म्हणते.
वीराची मज्जा आता, चॉकलेटी चॉकलेटी. हा हो की नाही रे?
पोरींना नाही ताई केक.
चला अशा प्रकारे वीराचा घरगुती बड्डे आम्ही इथं सेलिब्रेट केलाय. काय वीरा?
थांब आता देवांशला चारू दे.
आता वीरा नंतर पुन्हा बड्डे सेलिब्रेट करणार आहे त्याच्या फ्रेंड सोबत. काय वीरा? हा
ये आता ह्याला चारताना घे की मला मग.
काय केक भरवता ना? घे बाळा.
हा चाव की.
आहा खावा. भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
घे की हातात हातात घे.
मीच
घे हातात.
हा.
चारणार आहे ना.
भाई का बर्थडे. वाजले किती?
असा असा पकड.
सात. घे चला.
ताई घे.
छान.
पोरींना नाही करता नाही पोरी.